कथा सुद्धा श्रवण करण्याचा योग प्राप्त होत नाही. म्हणून आंतरवालीमध्ये एवढीच माणसं आहेत असं नाहीये, बाकीचे काशीला गेले. जोपर्यंत तो बोलवत नाही तोपर्यंत शक्य नाही. म्हणून आम्ही ज्याला निवडून देतो तो संसद भवनामध्ये जाऊन बसतो आणि ज्याला महादेव निवडतात तो महादेवाच्या कथेमध्ये जाऊन बसतो. म्हणून इथं बसलेल्या सर्वांना महादेवाने बोलवलंय, तुम्हाला महादेवाने निवडलंय, ही महादेवाची कृपा आहे. आज निसर्गानेही आपल्याला कथेला साथ दिलीच, तशी काही अडचण नाही. आमचे शिवाजीराव थोडेसे दोन दिवस टेन्शनमध्ये होते, काय करावं म्हणले महाराज, परंतु निसर्गाने आपल्याला वे-, कथेला व्यथ्य येऊ दिलं नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज इंदुरीकरचं कीर्तन आमचं कॅन्सल झालं, अमृतेश्वराला यावर्षी करून घ्यायचं नसेल असं समजा, कारण त्याला ज्याला बोलवायचं तो त्यालाच बोलवतो. महाराष्ट्रामध्ये कथाकार काय कमी आहेत का? दगड उचलला की महाराज आहे. मीच काय यावर्षी आलो, मला काहीतरी त्याचं आमंत्रण होतं, त्याने कृपा केल्याशिवाय शक्य नाही. म्हणून ज्याला त्याला ज्याची ज्याच्याकडनं सेवा करून घ्यायची त्याची सेवा तो करून घेणार आहे. म्हणून तुम्ही बिनधास्त राहा. पाऊस काय गारा पडल्या तरी बिनधास्त राहा, पाऊस तर नॉर्मल आहे, गारा पडल्या तरी बिनधास्त राहा. त्याला ज्याच्याकडून जे करून घ्यायचं ते करून घेतो म्हणजे घेतो, असं कधी समजायचं नाही की आता कसं होईल. बिलकुल तो करून घेणार आहे, करून घेणार तो, म्हणून बिलकुल भार त्याच्यावर. हम्म. अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में. अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे में. अब
सब भार तुम्हारे हाथों में सौंप दिया है, भार तुम्हें जीवन का भार हाथों में।
अब सौंप दिया सब. सर्वांनी टाळी वाजवून. अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में.
महाराज सर्व त्याच्यावर स्वाधीन करून द्या, काही कमी पडत नाही बरं. आपल्याला फक्त काय झालं माहिती का, आपल्याला वाटतं मीच करतो, हा आमचा तुमचा भ्रम आहे बरं. आणखी जवळ येऊन बोलू का, मुस्लिमाच्या घरी आपल्यापेक्षा डबल डबल टिबल टिबल मुलं आहेत, डझन डझन दीड दीड डझन आहे की नाही? आणि आपल्याकडे पंधरा वीस एकर पंचवीस एकर शेती ना आपल्या घरी एकच पेडा, तो पंधरा दिवसाला गेवरायला बेडा मारतो. किती शेती आहे मुस्लिम बांधवाकडे? शेती आहे बिलकुल नाही, परंतु एका एका मुस्लिमाकडे दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा मुलं. का बरं? म्हणले ज्यावेळी ते संततीला जन्म देतात त्यावेळी ते म्हणतात अल्लाह इसका संभाल लेगा. काय म्हणतात ते? आणि आम्ही काय म्हणतो, आता याचं कसं होईल, तुझं तुझ्या हातात आहे का त्याचं कसं व्हायचं? येडी हळद, त्याचं कसं करायचं आणि काय नियोजन करायचं त्यांनी सगळं डिक्लेअर केलंय गर्भामध्ये असताना. शास्त्र आहे, ज्यावेळी तुम्ही गर्भामध्ये होते त्यावेळी तुमचा जन्म कुठं गरीब घरात व्हायचा का श्रीमंत घरात व्हायचा आहे? महाराज करोडपती होऊन मरायचंय का भिकारी होऊन मरायचं आहे, हे सगळं डिक्लेअर भगवंताने लिहून ठेवलेलं आहे. म्हणून कधी कधी अनेक मुलं अनेक वेळा अभ्यास करून अपयशी होतात, समजायचं डिक्लेअर आहे, हे सगळं त्यांनी डिक्लेअर करून ठेवलेलं आहे. कधी कधी तुम्ही सुद्धा टेन्शनमध्ये म्हणता मला अमुक अमुक गावचा ठेपा आला होता आणि हे कसं माकड माझ्या, सॉरी सॉरी माणूस माणूस असं होतं, वयाच्या मानाने होतं म्हणता. कधी कधी तुम्ही राग राग बोलता, मला अमुक गावचा ठेपा आलता आणि हेच कसं पदरात पडलं, हे तुझ्या लिहिल्यालं होतं, ते नुसतं पाहायला आलं होतं. जे लिहिलेलं ते डिक्लेअर आहे, त्याच्यात काही चेंजेस नाही, काही बदल नाही करता येत बरं. मरायचंय कुठं महाराज? काही माणसं मराय करता काशीला जातात. कुठं मरायला? काशीला. दहा वर्ष काशीला राहिलं रिटायर झाल्यानंतर एक जण, आणि नेमकं नातीचं लग्न जमलं आणि मुलाने फोन केला, म्हणले बाबा दहा बारा वर्ष झाले तुम्ही काशीला आहेत, परंतु तुमच्या एकुलत्या एक नातीचं लग्न आहे, म्हणले तुम्हाला काही केलं तरी आंतरवालीला यावंच लागतंय. म्हातारं म्हणलं नाही, मी तर मरायला आलोय, मी गावाकडे येणार नाही. नाही म्हणले बाबा फक्त लग्न लावा, अक्षदा पडली की ट्रेनमध्ये बसा आणि रिटर्न काशीला जा, एक दिवस सुद्धा मुक्काम करू नका. महाराज मुलाने अति आग्रह धरला आणि ठीक आहे म्हणले, मग करा माझं तिकीट. पोराने इकूनच महाराष्ट्रातून रेल्वेचं तिकीट केलं, म्हातारं रेल्वेत बसलं आणि रेल्वे मध्य प्रदेशमध्ये आली. कुठपर्यंत आली? मध्य प्रदेशपर्यंत. आणि महाराज मध्य प्रदेशमध्ये आल्यानंतर महाराज याला मध्य प्रदेशमध्येच रेल्वेत अटॅक आला आणि म्हातारं धड काशीला मेलं नाही, धड आंतरवालीला मेलं. कुठं? मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये मेल्यानंतर महाराज रेल्वेवाल्यांनी व्यवस्था केली, संभाजीनगर स्टेशनला उतरवलं, ॲम्ब्युलन्सने आंतरवालीला पोहोच केलं. परंतु यांनी विचार केला, अरे बाबांची अंतिम इच्छा होती, म्हणले काशीला मरायचंय, म्हणले पुन्हा जाऊ द्या, म्हणले प्रेत काशीकडं. महाराज ॲम्ब्युलन्स केली आणि पुन्हा काशीला निघ घेऊन निघाले. काशीला घेऊन निघाल्यानंतर महाराज रस्त्यामध्ये आता भूक लागली. आता प्रेताजवळ कोणी मग एकटं बसतं का? मुलं समोरच्या सीटवर बसले ॲम्ब्युलन्सच्या, प्रेत एकटंच मागं. महाराज ए चार पाचशे किलोमीटर प्रवास झाला, भूक लागली, एका हॉटेलला गाडी थांबवली. आता प्रेताला थोडी बाहेर जेवायला घेता येतं, प्रेत आतमध्ये जशाला तसं. महाराज गाडी थांबली, हे जेवण्याकरता आतमध्ये हॉटेलमध्ये गेले आणि महाराज तेवढ्यात अति पाऊस सुरू झाला. आणि पाऊस सुरू झाल्यानंतर एक भिकारी महाराज काही आडोसा मिळावा, थांबायची व्यवस्था व्हावी म्हणून महाराज त्या ॲम्ब्युलन्समध्ये घुसलं. आता ॲम्ब्युलन्समध्ये घुसलं तर महाराज ते प्रेत झोपलेलं, त्याने तो जसा ते बेड असतो तसाच खाली वाढला. खाली वाढला तर डायरेक्ट ॲम्ब्युलन्सच्या खाली वाढला आणि तो ॲम्ब्युलन्सच्या दोन्ही टायरच्या मध्ये असा खाली घालून दिला. आणि हे म्हातारं भिकारी म्हातारं ते प्रेताच्या जागी झोपलं. आता पाऊस कमी झाला आणि पाऊस कमी झाल्यानंतर हे मुलं गाडीत बसले. आता प्रेताकडे कोण पाहत आहे? ते आहेच, ते काय उठून थोडी पळणार आहे. बिन बिंदासमध्ये गाडीत बसले, ड्रायव्हरनी गाडी चालू केली, गाडी डायरेक्ट काशीला पोहोचली. काशीला गेल्यावर यांनी दार उघडलं, जसं दार उघडलं तसं ते भिकारी उठून बाहेर पळालं. अरे म्हणले पप्पा, बाबा, बाबा कुठं राहिला? हॉटेलवर. म्हणले जीवनभर काशीला राहिला, काशीला मेला नाही. अंतिम संस्कार करण्याकरता मुलाने ॲम्ब्युलन्स केली तरी काशीला जाळण्यात आला नाही. हे काय आहे? हे सगळं डिक्लेअर आहे. म्हणून जास्तीचा लोड घेत जाऊ नका बरं. पाऊस पडला ना असा का आता कसं होईल आणि काय होईल, सगळं व्यवस्थित होईल, सर्व व्यवस्थित होईल. त्याच्यावर भार टाकून द्या. महाराज त्याला उपाशी ठेवायचंय का पोटभर द्यायचं त्याच्या हातामध्ये, म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल बिंदास. त्याच्यावरती विश्वास ठेवला ना तर महाराज तुमच्या कोणत्याच कामाला तुम्हाला व्यत्यय येत नाही, अडचण येत नाही. महाराज तुम्ही बंधनात बी अडकत नाहीत. फक्त विश्वास त्याच्यावर पाहिजे. आता माझी एक कथा श्रीगोंद्याला चालू आहे. कुठं? श्रीगोंदा. इथून कंप्लीट दोनशे दहा किलोमीटर जातोय मी. दोनशे दहा किलोमीटर इथून गेलं की स्टेजवर बसतोय, तिथून उठलं की गाडी स्टेजवर उतरलं की गाडीत बसतोय. इथं रात्री साडेतीन चार पर्यंत येतोय. मला सांगा, माझ्या चेहऱ्यानं वाटतं मी एवढा धावपळ करतो का बरं? इथं गेवरायला गेलं तर मळमळ होते, दोन दिवस झोपून राहते.
का बरं महाराज? विश्वास त्याच्यावरती आहे, मी काही करत नाही, तो करून घेतोय. महाराज इथं तीन तास बसल्यानंतर रामदेव बाबाचे पन्नास आसनं होते तीन तासात तुमचे. तीन तास मांडी घालणं सोपं आहे का? हे कोणाच्या विश्वासावर चालू आहे? त्याच्या विश्वासावर चालू आहे. आम्ही तुम्ही काय करू शकतो? म्हणून भाव त्याच्यावर ठेवा, विश्वास त्याच्यावर ठेवा. महाराज देवावर जोपर्यंत विश्वास करत नाहीत तोपर्यंत तुमची देवपूजा व्यर्थ आहे सर्व.
तेरा साथ निभाएगा, हो तेरी बिगड़ी बनाएगा, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है. तेरा साथ निभाएगा, हो तेरी बिगड़ी बनाएगा, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
शंभो, सर्वांनी टाळ्या वाजवून शुभ.
जिस दिन भी तू सच्चे मन से उसका हो जाएगा, उस दिन से तू हर पल उसको अपने संग पाएगा. तेरे संग संग चलेगा ये, ओ तेरे संग संग चलेगा ये, आभास जरूर है, विश्वास जरूरी है. तेरा साथ, तेरा साथ, तेरा साथ निभाएगा, वो तेरी बिगड़ी बनाएगा, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
परमार्थामध्ये महाराज विश्वास अत्यंत महत्वाचा आहे. मी पहिल्या दिवसापासून मोठ्या विश्वासाने सांगतोय की आपल्याला कथेला पाऊस काही करणार नाही. कोणाच्या जीवावर सांगतोय मी? अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस सांगितलाय आणि आंतरवालीत मी मोठ्या अभिमानाने मोठ्या हिमतीने सांगतोय, तुम्ही चिंता करू नका, आपल्या कथेला काही व्यत्यय येणार नाही. कोणाच्या विश्वासात बोलतोय मी? आलं काही व्यत्यय? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय. महाराज हा विश्वास आहे. निसर्गाला चॅलेंज देणं हे आमच्या तुमच्या हातातली गोष्ट नाही, परंतु त्याच्या विश्वासावरती आहे. म्हणून परमार्थामध्ये अत्यंत महत्वाचा विश्वास, आणि तो विश्वास, ती श्रद्धा तुम्हाला नित्य महादेवाचं सानिध्य प्राप्त करून देते. बिलकुल. आणि जीवनामध्ये सातत्य पाहिजे बरं, कोणत्याही गोष्टीचं सातत्य पाहिजे, पूजेचं सातत्य पाहिजे, अभ्यासाचं सातत्य सातत्य पाहिजे. नाही तर आपल्याकडे कोणत्याही गोष्टी लय झाल्या, दहा पंधरा दिवस लय झाल्या चालतात, पंधरा दिवस झाले की झाले पंक्चर. बेल व्हायला गेले की पंधरा दिवस व्हायला की संपलं. पूजा करायला गेले की पंधरा, जोपर्यंत सातत्य नाही तोपर्यंत साफल्य नाही. म्हणून दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, सातत्य आणि दुसरं मनाचं निर्माल्य, मन निर्मळ. एक सांगू, मन आणि धन हे कुठंही खर्च करता येत नाही बरं. मन आणि धन कुठंही खर्च करता येत नाही. मन जर खर्च करायचं म्हणलं तर तेवढा योग्य समोरचाच असावा लागतो, तेव्हा त्याच्यासमोर मोकळं बोलता येतं. मन कोणासमोरही खर्च करू नये आणि धन सुद्धा कोणासमोरही कुठेही खर्च करू नये. हे दोन्ही ज्याला खर्च करता आलं ना, ज्याला मन आणि धन व्यवस्थित खर्च करता आलं तो जीवनामध्ये सक्सेस आहे. तर मन काही काहीला कुठं बी वकायची सवय, कुठं बी बडबड करल. एवढं सोपं आहे का मनातल्या गोष्टी कोणाला बी सांगणं? आणि दुसरं धन, धन सुद्धा खर्च करताना कुठं बी खर्च नाही केलं पाहिजे. म्हटले मग म्हणले महादेवा करता इथं सुंदर तुम्ही कलशारोहणाचा कार्यक्रम केला, किती मोठा आनंद आहे. माता माऊल्याने पुढाकार घेतला, shivmahapuran कथेचं पुढाकार माता माऊल्याने घेतला. इथं चांगल्या कामाकरता जर धन गेलं तर शास्त्र म्हणतं त्या धनाचा तुम्हाला सदुपयोग करता आला. म्हणून एकदा माता माऊल्याकरता टाळ्या वाजवा. हां, त्या काय आता लहान राहिल्या नाही, त्या मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत. नुसत्या बहिणीच नाही, लाडक्या आहेत. म्हणून जरा घरात बोलताना सावधान. हां, पहिलं कसं जरी चालत होतं, आता त्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत. फक्त दिवाळी कोणत्या भावाकडे झाली तुम्हालाच माहिती.
धन आणि मन चांगल्या ठिकाणी खर्च करता आलं पाहिजे आणि त्या धनाचा सदुपयोग सदुपयोग तुम्ही मला वाटतं महिलांना चांगला करता येतो. म्हणजे सातत्य ठेवा भक्तीमध्ये, सातत्य, नित्य नियम चालू ठेवा. काहीतरी नियम चालू करा जीवनामध्ये. जपाचा करा, नाही जपाचा जमला तर झोपाचा करा. हा, झोपायचा सुद्धा नियमच पाहिजे बरं. कधी झोपायला आणि कधी उठायला जमत नाही. झोपायचा सुद्धा नियम आहे. म्हणले झोपायचा नियमाने काय फायदा होईल? म्हणले शरीर चांगलं राहील. तुम्ही पहा ना आता यंग जनरेशन आहे का यांच्या चेहऱ्यावर काही तेज वाटतंय का? हे बिगर लग्नाचे आहेत. आणखी यांच्या तोंडावर पाहिले की तुम्ही? झोपायचा नियम नाही, खायचा नियम नाही, उठायचा नियम नाही, आणि मा डोकं दुखतंय. तुझं डोकं फुटायला पाहिजे, दुखायला नाही पाहिजे. येडी हळद झोपती दोन वाजता, उठती आठ वाजता, आणि माझं डोकं दुखतंय. तुझं डोकं फुटायला पाहिजे होतं. झोपण्याचा नियम आहे, उठण्याचा नियम आहे. ज्यावेळी नियमाने एखादी गोष्ट कराल त्यावेळी सातत्य तुम्हाला यशापर्यंत घेऊन जातं. सातत्य हे यशापर्यंत घेऊन जातं. आणि जोपर्यंत सातत्य नाही तोपर्यंत जीवन जीवन सक्सेस नाही. आम्ही तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य ठेवत नाही. शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, ज्याला धनवान व्हायचंय त्याने सातत्याने भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तुपाच्या तेलाचा दिवा लावा. म्हणले सातत्य एक वर्ष जर ठेवलं तर एका वर्षामध्ये म्हणले जो एकदम गरीब गरीबातील गरीब व्यक्ती धनवान होऊ शकतो. किती दिवस सातत्य ठेवायचं? एक वर्ष. एका वर्षामध्ये एक सुद्धा खंड नाही पडला पाहिजे, एक सुद्धा. मग तुम्ही घरातल्या महादेवाला लावा, अमृतेश्वराला लावा, कुठं गावाला गेले तर तो तुपाचा दिवा गावाला जिथं जाल तिथं त्या मंदिरात लावा. पुराणामध्ये वर्णन आलं, म्हणले स्त्रीनं हा नियम कसा करायचा? स्त्रीला काही शारीरिक अडचणी येतात, प्रतिबंध येतात, त्यावेळी स्त्रीनं हा नियम कसा पूर्ण करायचा? पुराणामध्ये वर्णन आलं, स्त्रीनं जर नियम चालू केला तर रजस्वला अवस्थेमध्ये चार दिवसापर्यंत स्त्रीनं मानसी पूजा करायची, मानसी नियम पूर्ण करायचा. मानसी नियम म्हणजे म्हणले घरात डोळे बंद करायचे आणि डोळे बंद करून माता माऊलीने जसा नित्य दिवा लावते तसं डोळ्यासमोर सर्व दृश्य आणायचं. मी आता तुपाचा दिवा घेऊन महादेवाला चालली, आता मी महादेवाचं दर्शन, जो नित्यक्रम मंदिरामध्ये गेल्यानंतर करता तो नित्यक्रम डोळे बंद करून तुम्ही जर केला तर म्हणले तुमचा नेम खंडित होत नाही. नुसतं मानसी पूजा, डोळे बंद करून जे नित्याची पूजा करता तुम्ही एरवी, ती पूजा फक्त चार दिवस डोळे बंद करून करायची.
म्हणले काय होईल? म्हणले तुमचा नियम खंडित होणार नाही. आणि पुराणामध्ये मानसी पूजेचं एवढं महत्व आलं. परमश्रद्धे भीमसिंह बाबा सांगायचे, बाबा म्हणायचे मानसी पूजेमध्ये एवढं फळ आहे, एवढं फळ आहे. बाबा म्हणायचे जर तुम्हाला एरवी दूध नाही मिळालं, तूप नाही मिळालं, तर फक्त बाबा म्हणायचे डोळे बंद करायचे आणि मी महादेवाचा गाईच्या दुधाने अभिषेक करते, मी महादेवाच्या महादेवाचा गाईच्या तुपाने अभिषेक करते, नुसतं डोळ्यासमोर. म्हणले तुम्ही जे अर्पण करायचं ते अर्पण करू शकता. सोनं चांदी एरवी महाराज काही अर्पण सोनं करू शकतो आपण? अंगठी जर महादेवाला अशी घासू लागली ती म्हणते कलर गेला काय? आपण सोनं अर्पण करू शकत नाही. भीमसिंह बाबा म्हणायचे नुसते डोळे बंद करा आणि डोळे बंद करून महादेवाची मानसी पूजा करा. म्हणले सोनं अर्पण केल्यानंतर जे पुण्य मिळतं तेच पुण्य मा तेच पुण्य मानसी पूजेमध्ये प्राप्त होतं. म्हणून मानसी पूजा चालू करा आणि काहीतरी नित्य नियम चालू करा. नुसतं खाऊन महाराज जाऊ नका बरं. नुसते आले लेकराला जन्म दिला, लहानचे मोठे केले, बंगला बांधला, गाडी बांधली घेतली, काही उपयोग नाही बरं याचा. हे सगळं मिथ्या आहे, सगळं बिना कामाचं आहे बरं. हा गाडी बांधू नये या गाडी घेऊ नये या मताचा बिलकुल मी नाही. गाडी फॉर्च्युनर घेता आली तर फॉर्च्युनर घ्या, पैसे कमवू नका या मताचा बिलकुल मी नाही. बिलकुल कमवा पैसे, पैसे कमवायला प्रतिबंध नाहीये, शास्त्राने प्रतिबंध केलाच नाही. प्रेमानंद महाराजांना आता प्रश्न केला, म्हणले महाराज पैसा तर प्रतिबंधाला कारणीभूत आहे, भागवतामध्ये वर्णन आलं, म्हणले पैसा तर प्रतिबंध. त्यावेळी प्रेमानंद महाराजांनी सांगितलं, म्हणले पैसा हा भगवंताचा प्रसाद म्हणून त्याचा स्वीकार करा आणि सत्कार्मी सत्कार्याला त्याचा वापर करा. म्हणले पैशाने तुम्हाला काही प्रतिबंध होणार नाही, काही अडचण येणार नाही. म्हणून पैसे बिलकुल कमवले पाहिजे, बिलकुल धन कमवा. जग काही म्हणून तुम्हाला लय पैशा मागचा आहे म्हणायचं मी. लोक कोणाला चांगलं म्हणतात? लोक कोणाला चांगलं म्हणतात? लय शेतात गेला का दिवस बनव शेतातच असतो भाऊ. स्टँडवर बसला की त्याला म्हणा, याला काय काम आहे, हे कायम स्टँडवरच असतं. लोक कोणाला चांगलं म्हणतात?